नमस्कार सर्वांनाच शुभ सकाळ मित्रांनो आज एक भव्य दिवे भिंदवडचं मैदान पार पडतं आहे हिंद केसरी पे पेडगाव फाटी सातेवाडी आणि या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे माराती पाहताना दिसतील त्याचबरोबर नवीन नव्याच्यासुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील मित्रांनो नक्कीच जे बिनजोडचे बादशा आहेत या मैदानासाठी आपल्याला पाहताना दिसतीलच मित्रांनो या मैदानात वेगा शेवट पंचमे केसरी सारज्या सर्जा पाहताना दिसेल का तर अपडेट आहे की पंधरा ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतं आहे पश्चिम महाराष्ट्र केसरी आणि या पश्चिम महाराष्ट्र केसरीसाठी सरजा सज्ज आहे तर नक्कीच आजच्या या मैदानामध्ये जर सर्जा दाखल झालाच तर अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेनच सर्जाला पंधरा ऑगस्टच्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा सात न पण नाही रा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये